तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा.
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या प्राणप्रिय तिरंग्या ध्वजाला अभिवादन करतो, नमन करतो, वंदन करतो.
माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे, आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कालपासून आमच्या बहिणीच्या खात्यावर दोन महिन्याचे तीन हजार रुपये यायला सुरुवात झाली. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की या योजनेमध्ये सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अतिशय मेहनत करत दोन लक्ष एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी अर्जांना मी परवा मान्यता दिली. या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून दोन लक्ष एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी बहिणींना आपण माझ्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये टाकण्याचा संकल्प केला. हा संकल्प करत असताना मी त्या सर्व बहिणींना आश्वस्त करतोय की कोणी काहीही अफवा पसरवली तरी ही योजना एकतीस ऑगस्टला बंद होणार नाही. जोपर्यंत तुम्ही अर्ज भरणार नाही, शेवटच्या बहिणीचा अर्ज येईपर्यंत ही योजना नेहमीच चालू राहणार आहे, हाही विश्वास मी देतोय.
ये जो जानवान है तेरे सामने क्या है, कोई शूरवीर ही प्राण दान देता है. माँ से है माटी, माँ से है माथा.
मुख्यमंत्री मोफत तीर्थ दर्शन योजनेअंतर्गत आपल्या श्री क्षेत्र महांकालीचाही समावेश करण्यात आला असून आता यामध्ये या सर्व तीर्थक्षेत्रासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना आपापल्या धर्मानुसार एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्रामध्ये निश्चितपणे आपला आस्था, आपला श्रद्धा यातून जाण्याची व्यवस्था आणि यासाठी प्रवास, भोजन, निवास या खर्चाकरता तीस हजार रुपयापर्यंत देण्याचा निर्णय या योजनेमध्ये करण्यात आला आहे. जे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी व महाराष्ट्र सरकारने शिक्षणाला प्राधान्य देत ओबीसी असेल किंवा इकॉनॉमिकली विकर सेक्शन असेल, यांच्या व्यावसायिक शिक्षणासाठी नऊशे सहा कोटीची तरतूद करून आता पन्नास टक्के लाभाच्या ऐवजी शंभर टक्के लाभ देण्याचा निर्णय केला आहे. है जान जब तक सीने में हमारी, वतन की शान को न मिटने देंगे. आणि त्यासाठी वाघाच्या भूमीतील चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक सैनिक जात, धर्म, रंग, वंश न पाहता या चंद्रपूर जिल्ह्याच्या योगदानातच आपल्या देशाच्या विकासाचं योगदान आहे, हा विचार करून आजचा दिवस हमें आजादी का एहसास कराता है. हे एक फक्त तारीख नाही, हा आमच्यासाठी गौरवाचा दिवस आहे. आणि या गौरवाच्या दिवसाच्या निमित्ताने एकच संकल्प की जब तक सूरज चांद रहेगा, हमारे देश का स्वातंत्र्य अबाधित रहेगा.